Radhe Radhe सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपली सकाळ तर झाली आहे, बघू शकता मागे तुम्ही सगळं आता झालेलं आहे, फक्त आता नाश्ता बाकी आहे. नाश्ता बनवते सायली. ते पोह्यासाठी. अरे हे काय, हे काय झालं यांना?
सुकलाय थोडा.
थोडा काय आहे त्यात राहिलेलं?
अरे जेवढा जास्त ओल्ड कढीपत्ता तेवढा चांगला स्वाद येईल त्याचा.
वा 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 वा.
टाकून नाही द्यायचा, वापर करायचा.
हां हां. तर मस्तपैकी आपल्याला कॉफीसाठी, कॉफी येणार आहे, कॉफीसाठी दूध ठेवलं आहे.
हा
मिंचू, आपला मिंचू इथं खेळत बसलाय. काय करते
मिंचू भैया एक येडा आहे.
मिंचू? खेळत बसलाय. तर आता सांगायची गोष्ट अशी की आज सायली जाणार आहे मम्मीकडे माहेरपणाला, बाळतपणाला, सॉरी माहेरी, बरोबर ना?
आज जाणार
तर आज जाणार ती फायनली. आता डायरेक्ट आपल्याला आत्ता हे करतं ती डायरेक्ट, आता तिचं तिचं म्हणणं आहे की डायरेक्ट पाच महिन्यानेच बघेल. तुला दुधू भेटता येईल, थांब. दिला तिला दुधू देतो, थांब.
नाही द्यायचं गार जरा. पिलू थांब,
ही उडी मारायला बघते. उडी नको मारू बाबू. हे बघ कशी उडी मारा बघते. मम्मा देईल, थांब. इकडे इकडे ये.
तिला कळलं ना दूध ठेवलंय मी.
नो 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 नो. काय पाहिजे तुला? काय पाहिजे सांग.
हेच तिला दूध लागतं.
काय पाहिजे? काय पाहिजे? काय?
तिला सकाळी सकाळी मी सवय लावली आहे, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा दूध देते मी थोडंसं वाटीमध्ये, अर्धा वाटी. त्यामुळे तिला बरोबर कळतं की आता हे दुधाचा टोप ठेवलाय म्हणजे ही मला दूध देणार. त्यामुळे तिचं चालू होतं असं वरती चढणं.
गणपती बाप्पा मोरया म्हणते.
तेव्हा मोरया म्हणते, मोरया नाही म्हणते, ती म्हणते लवकर दे मामा दुधू, लागली तिला भूक.
भुकी लागले, भुकी भुकी भुकी
तेच आता मी जाणार आहे आज सं दुपारपर्यंत. आज कसा गुरुवार पण आहे आणि मम्मी म्हणली होती की आता पितृदोष पण चालू होणार, त्यामुळे लवकरात लवकर ये. आणि म्हणतात की आठव्या महिन्यात माहेरी जायचं नसतं, माहेरपण म्हणजे हे असं गरोदरपणात. तर मग म्हटली आजच जाते, गुरुवार आहे, चांगला दिवस आहे म्हणून मग आज जाणार आहे. त्यांना ते सगळं समजवते की काय करायचं, कसं करायचं, तिच्याकडे कसं लक्ष द्यायचं, कारण हे दोघं इकडे आनंदी असतील, व्यवस्थित असतील तर मी पण तिकडे आनंदी राहील.
भुकी लागली, भुकी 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 भुकी.
कारण मी यांना सोडून लग्न झाल्यापासून त्यावेळेला मी काय आठ दिवस गेली ना, त्याच्यावर अजून पण अशी मी एवढ्या दिवसांसाठी, आणि आता तर इकडे येणंच होणार नाही, काहीच नाही.
हम्म
तेव्हा तरी मी येऊन जाऊन होती ना, सारखी यायची जायची.
हो.
आता तर मम्मी पप्पा स्ट्रिक्टली सांगितलंय की शिड्या चढायच्या नाहीत, त्यामुळे आता मी येणं इकडे होणारच नाही. मग इकडे काही हो काही नाही झालं तरी मी आता येणार नाही आता पाच महिने. तर मग त्यामुळे थोडंसं वाईट वाटते, आपलंच घर असतं, सवय झालेली असते, भले ह्या सगळ्यात असलं.
सकाळ सकाळ रडत होती येडी, का तर परत हे सगळं मिस करेल आपलं, हे असं खेळणं, असं बोलत बोलत टाइमपास करत करत सगळी कामं करणं, आपला ब्लॉग मिस करेल. तसं ब्लॉग मिस नाही करणार, तिला बोललो आहे माझा मोबाईल घेऊन जा. आपण आता ॲक्शन कॅम घेतला आहे, बघू शकता इथं हा ॲक्शन कॅम आहे.
ए पिलू तर दुधू.
तर ॲक्शन कॅममधले आता तुम्ही तुम्हाला इथून पुढे व्हिडिओज भेटतील. प्लस आता हिला सांगितलं की तू तुझ्या मोबाईल म्हणजे आता आपला मोबाईल कुठे गेला, आपण ह्या आधी ह्या मोबाईलमध्ये ब्लॉग शूट करायचो फोर केमध्ये, तर ह्या मोबाईलमध्ये आपण आता पुढचे ब्लॉग ते हा मोबाईल आपण तिला देणार आहे. ती जेव्हा मम्मीकडे जाईल तेव्हा त्याच्यातले सगळे मला फाईल्स ट्रान्सफर करायचे आहेत आपल्या मोबाईलमध्ये, दुसऱ्या मोबाईलमध्ये, जो की मी तिला घेतलेला, पण आता ती तिकडे चालले म्हटल्यावर तिला देऊन फायदा नाही तो, कारण की ती तिथं व्हिडिओ शूट करू शकणार नाही या मोबाईलने. मग हा मोबाईल आहे वन प्लसचा, वन प्लस नाईन प्रो. ह्याचा पण कॅमेरा आहे, पण ह्याचं काय होतं माहिती आहे का, फोर केमध्ये ते एच डी आर लुक असतो ना, शार्पनेस, ते येत नाही. मग ते असं भुरकट भुरकट म्हणजे लाईक ब्युटी कसं हे ऑटोमॅटिक ॲपला होतं तसं दिसतं, मग ते फायदा नाही आपला ते तसा व्हिडिओजचा. म्हणून तो मोबाईल मी माझ्याकडे ठेवणार, कारण की मी ॲक्शन कॅमने शूट करू शकतो. तसं ती पण होते, तिला पण सवय होते ॲक्शन कॅमने शूट करायची. हां, तिला पण सवय होते, पण आता तिच्याकडे जर ॲक्शन कॅम दिला तर ते सिनेमॅटिक shorts वगैरे हे आता हे ही टाकते, ह्याचं मला सिनेमॅटिक शॉर्ट घ्यायचा असतो, ते आता तिने टाकून दिला.
हम्म.
होय, लाईट बंद चालू आली होईल ना, तर तिने ते टाकून दिलं, त्याचं मी सिनेमॅटिक शॉट घेतो बहुतेक वेळा, तर तो घेता नाही आला मला. तर असं तर ठीक आहे फ्रेंड्स, आता बघू आपण काय होतंय. हिला सोडायला जाऊ आणि त्याच्या आधी मला एक काम करायचं आहे, कामं बाहेरचं, ते बाहेरचं काम पण करून येऊ. तर आता तू हे पण मिस करशील का?
हा मग आणून पण आता ठेवलंय जेव्हा मी जाणार आहे.
अरे उडलं उडलं,
आता झाली सवय, कळतं लगेच किती वेळात लगेच बंद करायचं.
बस बस, अरे बस, उडलं बघ, उडलं उडलं.
नाही साखर नाही झाली असणार.
झाले असेल एवढ्या वेळात होते. अरे ते किती फास्ट होते बघ. ते धू
धुणं मला करायचं
धू म्हणजे ते गरम पाण्यात ऍटलिस्ट हे कर. भाजलं बापरे.
गरम आहे, मला गोळी घ्यायची.
तर इकडे आपले पोहे चाललेत आणि आता आपण कॉफी वगैरे पिऊन घेऊ आणि नाश्ता करू आणि थोडं वेळ बाहेर जायचं आपल्याला, ती बाहेरची कामं करून येऊ. तर फ्रेंड्स आता आपण चाललोय, थोडं बाहेर काम आहे ते करून येऊ आणि मग सायलीला आपण सोडायला जाऊ.
सोडायला जाऊ.
तर ती तर ती तर खुश दिसत नाही मला.
अजून कामं व्हायचे, सगळं आवरून जाणार, सगळं आवरून जायचंय.
सगळं साफसफाई करून जाईल.
हां हां पण ती तर खुश दिसत नाही जाताना, तिला जायचं मन नाही करत आहे, बरोबर ना?
ना करत आहे,
ना खोटं बोलतो मी?
नाहीच करत आहे.
अच्छा मग
मग आता जावं तर लागणार. इथे जाय, इथे सगळं प्रॉब्लेम आहे म्हणल्यावरती कुठंतरी जावं लागेलच. मम्मीकडे आहे, मम्मी जवळ आहे ती, म्हणून मग आपलं होईल. इथे शिड्या उतराव्या लागतात ना, आणि आता शिड्या उतरणं चांगली गोष्ट नाही ना.
हो
तर ते हे चाललेत कामासाठी, देवाच्या पाया पडलात तर कामासाठी झाले.
हो.
आज काम होऊन जाईल ना फायनली.
नाही, अजून एकदा जावं लागेल ना मुंबईला.
पण ठीक आहे, बऱ्याच गोष्टीतनं आम्ही तणावातनं मुक्त झालोय. <laughs>
हो, तर आता जातो. शूट करता येणार नाही कारण की मी गाडी चालवणार आणि आपले अटॅचमेंट आहेत नाही आपल्या ॲक्शन कॅमचे, जे आपण ह्याला लावू बाईकला ते आपण हां नंतर.
ते आपण नंतर ट्राय करा तुम्ही, आता कसं घाईतात ना.
हो, थोडं घाईत आहे म्हणून पटकन जातो आणि पटकन येतो.
तर फ्रेंड्स, हे गेलेत कामानिमित्त बाहेर, मी पण आवरून घेते सगळं. सगळं म्हणजे फ्रीज वगैरे सगळं खाली केलं आहे. म्हणजे जे जे ठेवलं होतं, जे आपल्याला लागतं ते, म्हणजे त्यांना नाही लागणार, जे खराब होईल लवकरात लवकर ते सगळं काढून टाकलं आहे. आता सगळे भांडी वगैरे घासून घेते, सगळी भांडी वगैरे घासून घेते आणि सगळं घर व्यवस्थित लावते. आणि आज दुपारी जाते मम्मीकडे. आता काय लवकर येणं होणार नाही. तर थोडंसं वाईट वाटतं, कारण दोघांना सवय झालेली असते एकमेकांची. मम्मीकडे आराम भेटेल हा फायदा आहे, आणि इकडे कसं ह्यांची सवय असते झालेली आहे मला. म्हणजे मला हे घरात किंवा ॲटलिस्ट थोडेफार तरी आजूबाजूला लागतात, कारण माझी दिवसभर चोवीस म्हणजे चोवीस तासातले बारा तास तर माझी त्यांच्याबरोबर बडबडच चालू असते. हे असं झालं, ते तसं झालं. पण ठीक आहे, आता मम्मीकडे जाणं गरजेचं पण आहे, कारण त्यांना पण माझी काळजी आहे. तर ते सारखे म्हणतात की ये दीदी, ये दीदी, म्हणून मग आज जाणारच आहे. त्यात मिंचू इथेच राहणार आहे, मिंचू तिकडे सारखा येणार नाही आहे, त्यामुळे मग अजून जास्त वाईट वाटतंय. तिकडे एकदा तिकडे दोन चार दिवस गेले की मग थोडंसं रुळायला होईल मला.
मम्मी काय इथे जवळच राहते, एक दहा मिनिटाच्या अंतरावर, पण तरी पण येता येणार नाही, कारण आता खूप कमी महिने राहिलेत म्हटल्यावरती हे शिडी वगैरे चढणं जमत नाही आणि प्लस घरातली जास्त कामं पण आता जमत नाही, म्हणजे असं खाली वाकून वगैरे करणं जास्त जमत नाही, मग त्रास होतो. आणि इथे कसं बेसिंग वगैरे नाही आहे, सगळं बसूनच करावं लागतं, त्यामुळे मग मम्मीकडे जाणार आहे. आता काय, आता हे थोडे महिने, एक दोन दोन अडीच महिने, आणि पुढे मग बाळ झाल्यावरती जे काय थोडे दिवस म्हणजे थोडे महिने इकडे येणं होणारच नाही. संसार कसा पण असो पण तो आपला असतो, त्याच्याशी एक अटॅचमेंट झालेली असते. आता बाळासाठी जाणं पण गरजेचं आहे, पण ज्या वास्तूची ज्या गोष्टीची सवय झालेली असते. आणि मला मम्मीकडे जायला कधी असं जा भाग पडलाच नाही की मी आठ आठ दिवस जाऊन राहिली आहे दीड वर्षात दहा. मी इवन माझ्या लग्नानंतरचे पहिले सणसुद्धा मम्मीकडे गेली नव्हती. मी एक रात्रसुद्धा राहिली नाही, कारण मला नाही जमायचं. आपल्याला स एखाद्या व्यक्तीची सवय झाल्याच्या नंतर हां माहिती आहे माहेरपणामध्ये आराम भेटेल, तो एक फायदा आहे माझा, मम्मीकडे जास्त आराम भेटेल. पण आराम पण आराम आहे. आणि इकडे ह्यां आणि प्लस दुसरी गोष्ट अशी आहे की ह्यांचं करणारं कोणी नाही इकडे, म्हणजे असं त्यांना काय पटकन पाहिजे असेल, भूक लागली असेल, असं कोणी असं पटकन देणारं नाही कोणी. मग त्यांना मला सांगावं लागणार की बाबा मला सायली भूक लागली, मला हे हवं आहे. आणि ऑब्व्हियसली आपण माहेरपणाला झालो, आपल्याला तिकडे सगळ्या गोष्टीचा हक्क आहे. तर हे थोडेसे अनकम्फर्टेबल राहणारच ना की सांगू की नको तिला, ती करेल नाही करेल, किंवा तिला वाट बरं म्हणजे जमेल नाही जमेल. मग त्यांचे हे सगळे खाण्याची गैरसोय, एकटे राहतात, कोणी नसतं जास्त. आणि मी जिथे राहते तिथे आजूबाजूला पण असं जास्त शेजारी नाही आहेत की बाबा ज्यांच्यामध्ये ते ज्यां जे त्यांच्यावर लक्ष ठेवतील की मी सांगून गेल्यावर त्यांना. हे सगळं मी त्यांच्या नकळत बोलते. हे ते व्हिडिओ बघतील तेव्हा ते नक्कीच ओरडतील मला.
पण ठीक आहे, मी माझ्याकडनं परि पूर्णपणे त्यांच्यावर लक्ष ठेवेन, मिंचूवर लक्ष ठेवेन. कारण मिंचू त्याला माझी खूप सवय आहे. तुम्ही बघता व्हिडिओमध्ये त्याच्या प्रत्येक गोष्टीचा मी एक टाईम ठेवलेला आहे. सकाळी उठताना बाथरूमला जायचं, तिला वॉशरूमला पाठवायची, तिला दूध गरम करून द्यायचं. आताही तिला झोपायला घातलं, सगळं बंद केलं आहे मी. तिला झोप लागत नाही म्हणून ए सी लावली. आता इथे झोपवलं आहे तिला. मग ह्या सगळ्याचा तिचा टाईम झाला, त्यामुळे तिला माझी सवय झाली. आता ह्यांना मी सांगून तर सगळ्या गोष्टी ठेवते की बाबा असं नाही असं आहे, असं करा तिच्यासाठी. कारण ही दोघं इकडे सुखी म्हणजे नीट राहिले ना की मला कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही राहणार. माझे हे दोन महिने पण असेच निघतील आणि तिथून पुढे पण चांगलेच निघतील. पण तरी पण शेवटी एक घरात बाई माणूस असून करणं आणि ह्यांनी करणं यात फरक असतोच म्हणा. त्यात म्हणा रडण्यासारखी गोष्ट काहीच नाही आहे. तुम्ही लोकं हसाल पण माझ्यावर की जवळच माहेर आहे. हो, ते जवळ माहेर आहे माझं, हे सारखे येतील सुद्धा मला भेटायला. पण बोलतात ना की काही गोष्टी असतात ज्या नवऱ्याव्यतिरिक्त कोणाशी शेअर करू शकत नाही, आणि जो नव आणि आपला नवरा जो ऐकू शकतो ते इतर कोणाला ऐकतायत म्हणजे ऐकून घेत नाहीत, किंवा मग तुम ती एक अंडरस्टँडिंग असते आपल्या दोघांमध्ये, म्हणजे नवरा बायकोंमधली. ती लग्न झाल्यानंतर थोडीशी आईवडिलांबरोबर कमी होते. मग या सगळ्याचा थोडासा कुठेतरी कमी जाणवेल, पण ते येतील, हे सारखे येणारच आहेत. ते मला बोलले तू काळजी करू नको, मी सारखा येत राहीन तिकडे तुला भेटायला. तर ठीक आहे, मी आत्ता हे सगळं बोलते कारण त्यांच्यासमोर मी बोलू शकत नाही, कारण मला माहिती आहे आता जर मी रडली किंवा मला वाईट वाटत असेल जाण्यासाठी तर ते पण खूप सॅड राहतील. कारण सकाळी उठते तर माझ्या डोळ्यात पाणी आलेलं तर त्यांच्याही डोळ्यात पाणी आलेलं. पण ठीक आहे, प्रत्येक मुलीच्या आयुष्यात हा क्षण येतो आणि तो तिला तो म्हणजे मी म्हणेल की सगळ्या मुली आनंदी होत असतील की माहेरपणाला जायला भेटतंय. मला थोडंसं आनंद तर आहेच, पण या सगळ्याची काळजी आहे ना, म्हणून त्रास होतोय, बाकी काय नाही. तर ठीक आहे, आता ते येतील थोड्या वेळात, तोपर्यंत आता पाणी पण येईल. पाणी येईल म्हटल्यावर आता सगळं आवरून घेते.
सगळं आवरून घेते, त्यांच्यासाठी काहीच काम ठेवत नाही. तर मग पटापट आवरते ते. मग त्यांचा आलेला फोन की मी निघालो आहे म्हणून यायला घरी. तर मग आता पटापट ते आवरून घेते, त्यांना काय आज काम देत नाही, आज मी काम करते सगळं. बघू अजून जेवणाचा पण काय पत्ता नाही आहे, कारण आत्ता जस्ट तुम्ही बघितलं जसं आज थोडा उशीर झाला उठायला, त्यामुळे हे पण उशिरा झालं आहे, नाश्ता पण उशिरा झाला आहे. मी आता शतावरी टाकून दूध पिलेली आहे, तर मग अजून तर काय भूक लागलेली नाही आहे. तर बघू आता जेवणाचं काय ते ठरवते, नाही तर मग काहीतरी खाता येईल थोडंफार. आणि मग मम्मीकडे दुपारी निघू जायला, मम्मी जवळच राहते, निघू जायला म्हणजे पण सगळंच घेऊन जायचं आहे ना आता इथे, मेडिसिन वगैरे, खाणं पिणं, काय काय फ्रूट्स फ्रूट्स वगैरे, कपडे वगैरे, म्हणजे आता सारखं त्यांना सांगणं आणि आपल्याला माहीत असतं आपण कुठे ठेवलं आहे काय ठेवलं आहे, त्यांना माहीत नसतं. त्यांना इवन त्यांचे कपडे कुठे ठेवलेत ते पण माहीत नसतं. त्यामुळे मग त्यापेक्षा मी म्हटली माझं मी सगळं घेऊन जाते आणि त्यांना काय हवं असेल तर ते फोन करतच जातील की सायली हे कुठे ठेवलं आहे ते कुठे ठेवलं आहे, तर सांगत जाईन. तर ठीक आहे फ्रेंड्स, भेटूया आता आपण नंतर.
तर फ्रेंड्स आताच आपण पोचलेलो आहे. सायली पण आहे.
आताच आपण पोचलेलो आहे.
<laughs> आता ही खूप मिस करणार आहे आपल्याला की आपण काय काय करत होतो, कसं काय. येताना तिच्यासाठी आपण ज्यूस घेऊन आलोय, ज्यूस आणि ही फ्रँकी घेऊन आलोय, कारण की तिचं म्हणणं आहे का मला तिकडे कोण फ्रँकी वगैरे काय देणार नाही, किती झालं तरी नवरा तो नवराच.
देणार नाही म्हणजे तिकडे सगळेजण कुठे ना कुठे तरी बाहेर असतात, मम्मी कामाला, पप्पा कामाला, भाऊ कामाला असं.
तिला
आणि मम्मी जास्त बाहेरचं खाऊन देणार नाही है ना, मम्मी पहिल्यापासूनच ओरडते.
काल तिला ॲसिडिटी झालेली तरी मी घेऊन आलोय, कारण की आता काय करणार, आता ती चालले म्हटल्यावर. बाबू का तुला पण पाहिजे मोसंबी, देतो देतो. हां आमच्या मिंचूला पण मोसंबी ज्यूस आवडलाय ना मिंचू? हा म्हणतो हा. तर आता पहिले फ्रँकी खाऊन घेतो.
नाही आलं अजून.
नो मिंचू नो, फ्रँकी खाऊन घेतो. No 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 खाऊन घेतो आणि मोसंबीचा ज्यूस पिऊन घेतो.
नाही काय करत आहे सगळ्यात जास्त ती ताईलाच मिस करणार.
तर आता भेटतो तुम्हाला जरा वेळानेच.
हा ना बस
तर फ्रेंड्स आता निघालोय आम्ही, हिला घेऊन चाललोय आता.
हिचं मन करत नाही भरपूर की जायचं असं वाटत नाही तिला, कारण की हिच्या डोक्यात राहिलं आहे की मला पाच महिने आता राजू माझ्यासोबत भेटणार नाहीत, पाच सहा महिने काय होतील, राजू माझ्यासोबत थांबणार नाहीत, मला दररोज सकाळी उठून त्यांचं तोंड बघता येणार नाही, म्हणून तिचा मग
नाही, ते तुम्हाला मी सारखं बोलवत जाईनच की हो, तुम्हाला माहिती आहे मला वेळ आठवण आली तर मी वेळ पडली तर येऊ पण शकते, येते की नाही, पण ते जेवणा बिवणाचे हाल होतात ना, म्हणून टेन्शन येतं.
हम्म जेवणाचं काय आता येतं आपल्याला बहुतेक करून, पनीर बिनीर काय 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 तू दाखवलंयस मला, शिकवलं तर आहेस, ते करेलच.
ते घालायचा आराम
तर आता हिचं सामान सगळं घेऊ, काय काय आहे सामान भरपूर सारं.
ते मी घेते, हे मी घेते, तुम्ही
हां मिंचूला कोण घेणार? लॅपटॉप वगैरे ठेवला आहे कारण की तिला अजून हे दिलेलं नाही. दे इकडे, ते दे ना. मिंचूला घेते काय?
अजून छत्री पण घ्यायची आहे.
हो मग आता छत्री एवढे जोरात पाऊस नाही पडत,
तर चला फ्रेंड्स, निघते आता जायला फायनली मम्मीकडे. मी तिकडे गेल्यावर व्लॉग्स घेत राहीनच. मी कशी आहे, काय आहे, माझी तब्येत कशी आहे, हे सगळं मी सा तुम्हाला अपडेट करत राहीनच.
नाही पडत पाऊस. चल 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 चल,
नाही पाऊस
नाही एवढा जोरात नाही. हे
आहे हो पाऊस.
तर फ्रेंड्स आता आपण पोचलोय सायलीच्या घरी. आई बसले, आई एकटीच आहे ना, मग आता हिला आपण सोडलंय.
आई यश हो, तो मल्टी टॅलेंटेड आहे.
चला चला बाय बाय.
जा आणि या नंतर जेवायला.
ठीक आहे चालेल.
छत्री घेऊन जा आणि हिला पण मग नंतरच घेऊन जाता ना.
हां तर फ्रेंड्स आत्ता चालू आहे घरी जेवून सायलीकडनं. ॲक्च्युली झालं असं की माझा मोठा भाऊ आहे, त्याला बरं नाही थोडं, तर आम्ही दुपारी पण जेव्हा मी एडिटिंग करत होतो तेव्हा पण त्याला घेऊन गेलेलो, पण मग परत डॉक्टर वगैरे सगळं केलं, परत आलो, पण त्याने I think गोळ्या नीट घेतलेल्या नाहीत मेडिसिन्स, म्हणून त्याला परत तोच त्रास झाला व्हायला लागला आहे. आता तो फॅमिली डॉक्टरकडे गेला आहे आमच्या. झाले आता साडेदहा, आपण एकटेच आहात. बघू मित्रांना तर विचारेन मी की कोकणात जायचं काय करायचं, ते लोक कसा प्लॅन करणार आहेत. सॅटरडे फ्रायडे सॅटरडे संडे जाणार आहेत, असे जाणार आहेत ते. बघतो काय काय कसा प्लॅन कराय करायला भेटतोय, आपल्याला जायला भेटतंय नाही जायला भेटतंय ते पण बघतो. तर ठीक आहे, हा ब्लॉग आपण इथे संपूया. इथपर्यंत बघितला असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.